नमस्कार. जेवढे सरकारी लोक आहेत, जेवढे सरकारमध्ये माणसं आहेत, तेवढ्याला माझा हात जोडून नमस्कार. नुसता हात जोडून नमस्कार नाही तर कोपरापासून तुम्हाला एकदा राम राम माझा सगळ्याला. हे जे आम्ही आता तुम्हाला जे दिसतंय ह्या ज्या ह्या रानामध्ये आम्ही नांगर नांगर फिरविला आहे. हे रान होतं कांद्याचं. ह्याच्यामध्ये अगोदर आम्ही नांगरट केली, नांगरट करून सगळा कांदा खाली बुडाला दावलाय आणि आता रुटर चालू आहे. ते बघा तुम्ही, कांद्याच्या रानामध्ये रुटर हाणायलो. शेतकरी ज्या वेळेस शेतीची मेहनत करतो, आम्ही हे जे नांगरट हे करतो ना, त्यावेळेस आम्ही आनंदी असतो. तर म्हणून आम्ही हे शेतीची पुढच्या पुढचं उत्पन्न घेण्यासाठी आम्ही मेहनत करतो. आणि ह्या सरकारने आमची इतकी राख लावली, हे तुम्ही बघा. हे आम्ही हे बघा, हे कांदे आम्ही माजलोच नाहीत, आम्ही माजलोच म्हणून कांदे नाही फेकून दिले, तर आम्हाला ह्या कांद्याचं मोल मिळाला म्हणून आम्ही हे कांदे रानात टाकले. तर आणि ह्या कांद्यामध्ये ह्या रानामध्ये जेवढा आम्हाला जेवढा आम्हाला त्या कांद्याचं उत्पन्न होईल त्या उत्पन्नापेक्षा आम्हाला ह्या कांद्याचं खत झालेलं चांगलं वाटायला लागलंय. इतकी आमची अवस्था बेकार करून ठेवली ह्या सरकारने. मी तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्याला सांगतो, हात जोडून विनंती करतो की जर तुम्ही ह्या सरकारच्या लोकांनी जर आमच्या कांद्याला जर भाव आणि आमच्या शेतीमालाला जर भाव जर दिला नाही तर एक दिवस आम्ही ह्या सरकारवर राऊंडअप राऊंडअप हे तणनाशक हाणून जर आम्ही जर बुडापासून नाही जर उपटून फेकलं तर आमचं नाव शेतकरी सांगणार नाही. त्यामुळं सगळ्याला हात जोडून विनंती आहे की शेतीमालाला हे भाव दिलाच पाहिजे आणि शेतकरी हे जगलाच पाहिजे, तरच ह्या तरच काहीतरी उपयोग होणार आहे. आणि आम्ही ही जी शेती करतो ना, ह्यामध्ये तुम्ही बघा बघा पुन्हा एकदा बघा, तुम्हाला दाखवतो मी कांदे. अरे खायला भेटत नव्हता कांदा खायला, आणि हे कांदे आम्ही सगळे नांगरून टाकलेत आणि आता ह्याच्यामध्ये रुटर हाणायलो. जराशी तरी लाज वाटली पाहिजे ह्या सरकारला. हे कसे धोरण आहेत तुमचे? एक आम्ही ज्या वेळेस आमच्या घराचा ज्या वेळेस आम्ही आमच्या घराचा विचार करतो त्यावेळेस त्यावेळेस आम्ही आमचं घर प्रपंच जसा सांभाळतो तसा तुम्ही सुद्धा सांभाळला पाहिजे. तर हे हे एक भारत हे आपलं एक तुमचं घर असल्यासारखं आहे आणि ह्या सगळ्या घराची तुम्हाला घराची तुम्हाला काळजी घेतलीच पाहिजे.
कर ना बंद. मला नाही येत. बंद कर ना, कसं करायचं? बंद कर ना.